मागल्या 8 दिवसापूर्वी एक आंदोलन उभा केलं, टीव्हीला तुम्ही बघितलं असाल. हा राष्ट्रीय समाज पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे. विधानसभेत महसूल मंत्र्याला ह्याच्या आंदोलनानंतर कायदा करावा लागला. काय काय झालं तर तिथं त्यांनी सांगितलं की सामान्य गोरगरिबाला जर एखादं घरकुल बांधायचं असेल तर हे शासन वाळू द्यायला तयार नाही. 5 ब्रास 2 ब्रास. विधानसभेत घोषणा करावी लागली विखे पाटलांना की राष्ट्रीय समाज पक्षाच्या होले पाटलानं स्वतःला पळून घेतलं, काढून घेतलं एका नदीत एवढ्यापर्यंत टीव्हीनं साऱ्या दाखवलं. त्यावर कायदा तिथं भरून मला वाटतंय विखे पाटलांनी घोषणा केली की 5 ब्रस वाळू आम्ही सामान्य शेतकऱ्याला, सामान्य लोकांना घर बांधायला देऊ. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, सूरज ठाकूर, तू तरुण आहेस, तुला दिवस चांगला आहे, राणा प्रताप सिंगचा तू वारसदार आहेस, तुला मी ताकद देईन. जसं होले पाटलाच्या मागे दर्यापूरला उभा राहिलो होतो तसं मी तुझ्या मागे उभा राहतो. आणि आपण ब्लॅकमेल करणारी संघटना नाही चालवायची.